चला सगळ्यांना शुभ संध्याकाळ. आणि आज मी आलेली आहे आमच्या इथल्या प्रसिद्ध काळाराम मंदिरामध्ये. कंटाळा आला घरामध्ये बसून, म्हटलं चला बाहेर जावं. तर आज मी तुमच्याशी थोडंसं बोलणार आहे कर्म या विषयावरती. तर कर्म कसे असावे माणसाचे? तर कर्म हे चांगले असले तर फळ पण चांगलंच मिळतं, कर्म वाईट असेल तर फळसुद्धा वाईटच मिळतं. तर आता एक गाणं मला खूप आवडलं होतं, जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे त्याचे कर्म त्याचे फळ देतो रे ईश्वर. क्षणिक सुखासाठी आपल्या कोणी होतो नीतिभ्रष्ट, कुणी कुणी त्यागी जीवन आपले दुःख जगी करण्या नष्ट. देह करी जे जे काही आत्मा भोगतो नंतर, जैसे ज्याचे कर्म जैसे फळ देतो रे ईश्वर. खरी गोष्ट आहे, प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये चांगल्या वाईट गोष्टी ह्या घडत असतात. कोणाची फसवणूक होते तर कोणाला लोकं चांगली मिळत नाही, कोणी लोकं त्रास देतात, किंवा लग्न झाल्यानंतर म्हणा किंवा लग्नाच्या आधी म्हणा, आपल्या आयुष्यामध्ये बरेच असे काही काही प्रसंग येतात आणि खूप त्रास होतो आपल्याला, मानसिक शारीरिक त्रास होत असतो. तर हे जे कर्म, जी लोकं तुमच्याबरोबर वाईट वागतात, जी लोकं तुमच्याशी खराब वागतात, आपण आपला व्यवहार सगळा ट्रान्सपरंट ठेवून सुद्धा काही लोकं आपल्याशी वाईट वागतात, हे त्यांचं कर्म झालं आणि ते जे फळ आहे हे त्यांना ह्याच आयुष्यामध्ये भोगावं लागणार आहे. आता जेव्हा तुमची चूक नसतानाही तुमच्याशी लोकं वाईट वागतात, हे त्यांचं वाईट कर्म आहे आणि त्याची शिक्षा त्यांना ह्या जन्मातच मिळत असते. आणि देवापेक्षा कर्माची भीती बाळगावी. एक वेळ देव माफ करतो पण कर्म कधीही माफ करत नसतं. या जन्मामध्ये केलेल्या चुकीची शिक्षा ही याच जन्मात मिळत असते. आता असं नाही आहे पूर्वीसारखं की तुम्ही चुका करायच्या आणि वरती गेल्यावर भोगायचं. आताच्या कलयुगामध्ये तुम्ही आत्ता ज्या चुका करता त्याची शिक्षा तुम्हाला ह्याच ज आयुष्यामध्ये, ह्याच तुमच्या जन्मामध्ये भोगावी लागते. उशिरा का होईना तुम्हाला कर्माचं फळ हे मिळतच असतं. उशिरा का होईना तुम्हाला कर्माचं फळ हे मिळतच असतं. म्हणून कर्म करताना केव्हाही चांगलं वागावं, चांगलं बोलावं. एखाद्या माणसाला शिव सवय असते, एखाद्या माणसाला सवय असते कंटिन्यू दुसऱ्याला त्रास द्यायचा, दुसऱ्याला डिवचायचं, दुसऱ्याशी वाईट वागायचं. पण हे लोक अंधारात असतात, त्यांना वाट त्यांना हे माहिती नसतं की आपण जे कर्म करणार आहोत त्याची फळं ही आपल्याला ह्याच जन्मात भोगावी लागणार आहेत. जेव्हा तुमची चूक नसताना तुमच्यावर अन्याय होतो, जेव्हा तुम्ही खरं बोलूनही लोक तुम्हाला खरं मानत नाही, जेव्हा तुमची चूक नसताना तुम्हालाच दोषी ठरवतात, तेव्हा तुम्ही समजून घ्या की हे वाईट वागणाऱ्यांचे चांगले जे दिवस आहेत हे काळा काही काळापुरतेच मर्यादित आहेत. कर्माची परतफेड ही करावीच लागते. आपल्याला ज्या गोष्टी सहन होत नाही, आपल्याला ज्या गोष्टी रुचत नाही त्या आपण दुसऱ्याबरोबर सुद्धा करू नये. आपल्याला कोणी वाईट बोललेलं आवडत नाही, आपण दुसऱ्याबद्दलही वाईट बोलू नये. एखाद्या माणसाला शि सवय असते सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत शिव्या शाप द्यायचे, हे त्याचे कर्म आहेत, जाऊ द्या. लक्ष न देणं अशा लोकांकडे हाच एक पर्याय असतो. एक लक्षात ठेवा की वाईट कर्म जो माणूस करतोय त्याची शिक्षा त्याला ह्याच जन्मामध्ये भोगावी लागणार आहे.
एक लक्षात ठेवा की कर्म जे असतं हे आपल्या विचारांवर, आपल्या तत्वांवर हे अवलंबून असतं. जगातला कुठलाही सिद्धांत बदलू शकतो, पण कर्माचा सिद्धांत कधीही बदलू शकत नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्यामुळे आपण कायम दुसऱ्याशी चांगलंच वागायचं. मला वाटलं आज या विषयावरती दोन तीन पॉईंट तुमच्याशी शेअर करावे, म्हणून मी ह्या विषयावर तुमच्याशी आज थोडंसं चर्चा केली. प्रत्येकाच्याच आयुष्यात चांगली, वाईट, विक्षिप्त अशी लोकं येत असतात, पण प्रत्येकाकडेच तुम्ही लक्ष देऊ नका आणि तुमचा वेळ वाया घालवू नका. तर चला, फक्त चांगले कर्म करत राहा, चांगले विचार ठेवा, आपलं जे काही वर्तन आहे हे चांगलं ठेवा. देव तुमचं कधीही वाईट करणार नाही. बाय.